तर अग्निशमन दलाचे अधिकारी नामदेव चौधरी आपल्या सोबत आहेत. नामदेवजी, आपलं स्वागत आहे. अतिशय भीषण असा स्फोट झालेला आहे. सध्या कशा पद्धतीने बचाव कार्य या ठिकाणी तुमच्याकडून राबवलं जात आहे?
सध्या तर आम्ही आगीवरती पाणी मारण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु ब्लास्ट खूप होत आहेत. परिस्थितीच्या हिशोबाने चाललंय काम.
सर, 5 ते 6 कामगार जखमी असल्याचं देखील कळतंय, तर या संदर्भात सध्याची काय माहिती आहे तुमची?
इफेक्ट जो आहे ना जवळजवळ 200 मीटर पर्यंत आहे. ब्लास्टचा इफेक्ट 200 मीटर पर्यंत आहे, 200 मीटरच्या पुढे वेळ नाही तेवढा.
नेमका स्फोट कशामुळे झालेला आहे, आपली काय माहिती आहे या संदर्भातली?
प्राथमिक माहित आहे बॉयलरचा स्फोट झालेला आहे.
अग्निशमन दलाचे अधिकारी नामदेव चौधरी आपल्याशी संवाद साधत होते. सध्या बचाव कार्य हे सुरू करण्यात आलेलं आहे. शर्थीचे प्रयत्न आग आटोक्यात आणण्यासाठी सुरू करण्यात आलेले आहेत. डोंबिवलीमध्ये MIDC 2 मध्ये हा भीषण स्फोट झालाय. या स्फोटामुळे डोंबिवली हादरून गेलेली आहे. हा स्फोट आता केमिकलच्या या इथल्या रिॲक्शनमुळे झाल्याचं देखील कळतंय. आसपासच्या घरांच्या काचा देखील फुटलेला आहे. दरम्यान 5 ते 6 कामगार जखमी झाल्याची देखील माहिती सध्या प्राथमिक माहिती समोर येते. डोंबिवली MIDC मधील ही सगळी घटना आहे. सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. बचाव कार्य हे राबवलं जात आहे. दरम्यान बॉयलरच्या स्फोटामुळे ही घटना घडल्याची माहिती आपल्याला साम टीव्हीला देण्यात आलेली आहे. नामदेव चौधरी या काहीच वेळापूर्वी साम टीव्हीशी बातचीत करत होते. अग्निशमन दलाचे अधिकारी ते असून त्यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. बॉयलरच्या स्फोटामुळे ही सगळी घटना घडलेली आहे. डोंबिवलीमधील MIDC 2 मध्ये हा भीषण स्फोट झालाय.